ज्या चौकात वाहतूक पोलीस नाहीत तेथे सिग्नल तोडणे, झेब्रा क्रॉसिंगवर गाडी थांबवणे, हेल्मेटचा वापर न करणे, no parking, triple seat, fancy number plate, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे यासोबतच वाहतुकीचे इतर नियम मोडणाऱ्यांवर आता सीसीटीव्हीच्या माध्यमातून कारवाई करण्यात येणार आहे. अशा प्रकारे नियम मोडल्यास पुढील चौकात पोहोचेपर्यंत वाहन चालकाला वाहतुकीचा नियम मोडल्याप्रकरणी दंडाचा SMS येऊ शकतो. तसेच पुढील चौकात पोहोचल्यास वाहतूक पोलीस गाडीच्या क्रमांकावरून वाहन बाजूला घेत दंडाची रक्कम वसूल करू शकतात, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त प्रवीण मुंडे यांनी दिली. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील मुख्य रस्त्यावर तसेच चौकांमध्ये 2 वर्षापूर्वी 1236 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. वाहतूक शाखेच्या कार्यालयात नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली असून काही निवडक कॅमेऱ्यांद्वारे वाहतूक पोलीस नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर नजर ठेवणार आहेत. सीसीटीव्ही नियंत्रण कक्षातील कर्मचारी नियम मोडणाऱ्या वाहनांचा फोटो घेऊन वाहन क्रमांकाच्या माध्यमातून त्या वाहन मालकांना तात्काळ दंडाचा SMS पाठवणार आहे. चौकातील वाहतूक पोलिसांकडे ई-चलन मशीनवर कार्ड स्वाईप रक्कम भरावी लागेल. रोख रक्कम भरणे शक्य नसेल तर जवळच्या वाहतूक पोलीस ठाण्यात जाऊन रक्कम भरता येणार आहे. शहरात सध्या 200 ई-चलन डिव्हाइसचा वापर करण्यात येत आहे. या डिव्हाइसवर वाहन चालकाने यापूर्वी किती वेळा वाहतुकीचे नियम मोडले आहे याची संपूर्ण माहिती दिसणार आहे. त्यामुळे दंडाचा SMS आला आणि रक्कम भरली नाही तर भविष्यात रक्कम भरावीच लागणार आहे. यासाठी RTO कडून शहरातील 7 लाख वाहन चालकांची माहिती संकलित केली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे तसेच दंड आकारणीसाठी कॅशलेस पद्धत वापरल्यामुळे व्यवहार पारदर्शीपणे पार पडतील. स्पार्कन IT solution या कंपनीच्या सहकार्याने पुढील 6 महिन्यासाठी प्रायोगिक तत्वावर ही यंत्रणा राबवण्यात येणार आहे. वाहतुकीचे नियम मोडल्यास पूर्वी सीसीटीव्हीच्या माध्यमातून वाहन चालकांचा वाहन क्रमांक घेत त्या आधारे आंतरदेशीय पत्राद्वारे दंडाच्या पावत्या पाठवण्यात येत असत. मात्र ही पद्धत अतिशय वेळखाऊ होती. त्यावर ई-चलन ही यंत्रणा विकसित केली आहे. यामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून काढलेले फोटोचे पुरावे पोलिसांकडे असतील. ही यंत्रणा पेपरलेस असून पारदर्शकपणे व्यवहार होणार आहे.